घरी परत येता येता अरुणा श्रीधरने सांगितलेल्या विलक्षण हकीकतीवरच विचार करत होती. शक्यता तीन होत्या. कोणत्या तरी वैयक्तिक लाभासाठी तो ही सर्व बनवाबनवी करत असेल, पण अर्थात ती सावध राहिली तर तिला काहीच अपाय होणार नव्हता. तेव्हा ती शक्यता विचारात घ्यायचं कारण नव्हतं. दुसरं, त्याला हे सर्व भ्रमभास, डिल्युजन, हॅल्युसिनेशन सारखं काहीतरी दिसत किंवा जाणवत असेल. तसं असेल तर ती त्याच्या शब्दांकडे पूर्ण दुर्लक्ष करू शकत होती. पण तिसरी शक्यता जरा भीतीदायक आणि मनाला अस्वस्थ करणारी होती. समजा, घटकाभर समजा, त्याने सांगितलेलं सर्व खरं असेल तर? सारा जन्म सपाटीवर घालवलेली एखादी व्यक्ती डोंगर, दर्या, कडेकपारी असलेल्या, धुक्यात लपेटलेल्या, विव्हळणाऱ्या वाऱ्यांचा प्रदेश त्या व्यक्तीला कसा विलक्षण आणि थरारक वाटेल. आजपर्यंतची सर्व वर्ष सामान्य आयुष्य जगत आलेली ती, हे सारं तिला किती नवीन होतं. शतकानुशतके एकामागून एक अशा उभ्या राहिलेल्या वास्तू, त्या प्रदीर्घ कालपटाच्या तुलनेत अगदी अल्पायुषी वाटणारे लोक, त्या विलक्षण वास्तूत राहायला आलेले आणि लापता झालेले लोक. तिच्या शरीरावरून एक सरसरता काटा येऊन गेला, जसा श्रीधरचे शब्द ऐकताना आला होता अगदी तसाच. या नव्याने उत्पन्न झालेल्या आकर्षणात थरारक अनुभवाच्या अपेक्षेचा भाग किती होता, नाविन्येचा भाग किती होता आणि श्रीधरच्या आकर्षक व्यक्तिमत्वापुढे निर्माण झालेला किती होता याचं तिला तरी सांगता आलं असतं का नाही याची शंका आहे. पण त्याने सांगितलेले शोध घेत राहिलं की निदान हो किंवा नाही सांगण्यासाठी तरी त्याची गाठ घ्यावी लागेल आणि तिला ते आवडेल. परतल्यावर तिला दिसलं की दिवाणखान्यातच तिचे आई वडील तिची वाट पाहत होते. बाबा रागीट असले तरी तिच्यावर त्यांचं जीवापाड प्रेम होतं. अनेक नियमांचा तिच्यासाठी ते अपवाद करीत असत. आई तिचा रागराग करी तो प्रेमापोटी काळजीपोटी करते हेही अरुणाला माहीत होतं. त्या दोघांपैकी कोणी काही बोलायच्या आतच एक हात वर करून ती म्हणाली, कुठे होतीस, इतक्या उशिरापर्यंत काय करत होतीस असं विचारणार असेल तर सांगते. पायी पायी चालतच खूप लांब गेले होते आणि येताना स्टेशनकडे येणारी बस पकडली आणि तिथून मग चालत घरी आले. आईकडे पाहत बाबा म्हणाले, शहरात नव्याने चालू आहोत, तुझ्या आईला काळजी वाटत होती. तिचं चूक आहे असं मी म्हणत नाही. आईच्या शेजारीच कोचावर बसत अरुणा म्हणाली. मग ती वडिलांकडे वळून म्हणाली, बाबा मला एक सांगा, तुम्ही किती भाडं ठरवलं आहे? 5,000 महिना. मग त्यांनी निदान साफ तरी नको का करून द्यायला? पण मग म्हणजे आणखीन 8 दिवस हॉटेलात राहणं आलं. आणि एवढी स्वस्तात कशी दिली? तुम्हाला नाही याचं नवल वाटत बाबा? आजकाल साधा 4 रूमचा ब्लॉक भाड्याने घ्यायचं म्हणजे भरमसाठ डिपॉझिट तरी मागतात, नाहीतर अव्वाच्या सव्वा भाडं तरी मागतात. मग हा एवढा स्वतंत्र प्रशस्त बंगला, वर काही पाणी, वीज, मिळकत वगैरे कर द्यायचे आहेत? नाही. नाही? मग बाबा मला आता सांगा.
अरुणा, त्या सर्व शंका मलाही आल्या होत्या, पण त्यांनी सांगितलं मालक पैशांच्या अडचणीत आहे आणि अरुणा सर्व व्यवहार चेकने झालेला आहे. काही अडचण उपस्थित झाली तर? स्वतःशीच मान हलवत बाबा म्हणाले, तसं होणार नाही अशी आपण आशा करूया. कारण अरुणा, नंतर मी त्या एजंटला भेटण्याचा प्रयत्न केला. माझ्याही मनात काही काही शंका होत्या, पण ऑफिसात कोणीही नव्हतं. मग ते हवेत हात उडवत म्हणाले, 6 महिन्यांची तर चांगली सोय झाली आहे ना, पुढची फिकर आता कशाला? आसपासच्या सर्व वस्तूंकडे बोट करत अरुणा म्हणाली, आणि इथल्या साफसफाईचं काय? त्या मावशी आहेत ना, आल्या दिवसापासून त्या जागेवर इतक्या खुश आहेत की सांगता सोय नाही. स्वयंपाकाचं काम झालं की घेतलाच हातात झाडू फटका की चालल्या साफ करायला, बाबा म्हणाले. स्वतःशीच गुणगुणत अरुणा दिवाणखान्यात फिरत होती. श्रीधरने वर्णन केलेलं भिंतीतलं कपाट तिला दिसत होतं. ही खिडकी ती खिडकी असं करीत करीत ती त्या कपाटापाशी पोहोचली. कपाटाचं दार उघडतात आत तिला फोटोंची चळत दिसली. दिसणार याबद्दल मनात शंका नव्हती, तरीही दिसताच जरासा धक्काच बसला. एजंटचा पत्ता नसणं, घर ताब्यात देताना कोणतीही सफाई केलेली नसणं, आता त्याच्या सांगण्यातली ही तिसरीही गोष्ट खरी ठरत होती. समजा आणखीन पुरावे मिळत गेले तर मग त्याचे ते विलक्षण निष्कर्ष स्वीकारायची वेळ आली म्हणजे? कपाटातली फोटोंची चळत तिने बाहेर काढली. काही अगदी जुने सेपिया रंगातले होते. कोट, टोपी, धोत्रातले पुरुष, नऊवारी लुगड्यातल्या केसांच्या खोपा घातलेल्या रुपया एवढं कुंकू लावणाऱ्या स्त्रिया. काही साध्या कार्डबोर्डवर चिटकवलेले होते, तर काही चांगल्या नक्षीकामाच्या किमती फ्रेममध्ये होते. गेलेली, लापता झालेली माणसं. श्रीधर म्हणत होता तसंच खरोखर असेल तर? फोटोतून बाहेर आशेने पाहणाऱ्या या सहास्य चेहऱ्यांच्या लोकांबद्दल तिच्या मनात एक आर्त अनुकंपा दाटून आली आणि त्या क्षणी तिला जाणवलं की वरवर पाहता तर्काचे, कार्यकारण भावाचे असे कितीही पडदे आपण उभे करीत असलो तरी मनोमन आपण श्रीधरची हकीकत सत्य म्हणून स्वीकारलेली आहे. स्वतःच्या मनाला कोणीच फसवू शकत नाही. कसले ग फोटो? आईच्या प्रश्नाने ती भानावर आली. हातातली फोटोंची चळत तशीच घेऊन ती आईपाशी गेली. तिच्या शेजारी सोफ्यावर बसली आणि दोघींच्या मध्ये फोटो ठेवून म्हणाली, समोरचं कपाट सहज उघडून बघते तर आत ही फोटोंची चळत होती. आईने एक दोन फोटो उघडून पाहिले, मग ते खाली ठेवून दिले. उघड होतं, तिला त्यांच्यात काहीही स्वारस्य वा कुतूहल नव्हतं. याच वास्तूच्या मालकांचे पूर्वसुरींचे फोटो आहेत असं तिला वाटलं असेल. तिला म्हणजे अरुणाला स्वतःला तरी असंच वाटलं नसतं का, जर श्रीधरची विलक्षण हकीकत तिच्या कानावर आली नसती तर?
आणि आता इतरही चाचण्या घ्यायला हव्यात. उदाहरणार्थ तो तिसरा मजला. फोटो परत कपाटात ठेवून अरुणा म्हणाली, आई मी वर जाते. बंगल्यात राहायला येऊन 3-4 दिवस झाले होते. खोल्यांची विभागणी अंदाजानेच केलेली होती. दुसऱ्या मजल्यावरच्या मोठ्या खोलीत आईबाबा झोपत असत. समोरच्या खोलीत अरुणा झोपायची. पण मावशींनी मात्र आल्या दिवसापासून तिसऱ्या मजल्यावरचा ताबा घेतला होता. अरुणा दुसऱ्या मजल्यावर आली. फक्त मधल्या चौकोनी हॉलमधलाच दिवा लागलेला होता. तिसऱ्या मजल्याकडे जाणारा जिना अंधारात होता आणि वरचा दिवा लागलेला नसावा किंवा खोलीचं दार बंद असावं. अरुणाला जाणवलं वर जावा की नाही याचा आपल्याला प्रश्न पडला आहे. तिला स्वतःला जरासा रागच आला. केवळ एका अनोळखी माणसाने सांगितलेल्या गोष्टींचा मनावर इतका परिणाम व्हावा. पहिल्या 2-3 पायऱ्या ती जपाजप चढली, पण मग तिचा चढण्याचा वेग मंदावला. सावधपणा ठेवल्याने कधीही नुकसान व्हायचं नाही, मनात विचार आला. ती वर चढून गेली. दारासमोर पोचल्यावर तिला दिसलं खोलीचं दार उघडच होतं, कारण समोरच्या भिंतीतल्या दोन्ही खिडक्यांतून लांबवर पसरत गेलेल्या दिव्यांनी उजळलेल्या शहराचा विहंगम देखावा दिसत होता. या खोलीत तिने गेल्या 3-4 दिवसात या बंगल्यात राहायला आल्यापासून 2-3दाच आणि त्याही धावत्या भेटी दिल्या होत्या. लक्षात राहिला होता तो खोलीचा संपूर्ण रिकामेपणा आणि खोलीच्या जवळजवळ मध्यभागी असलेली भिंत आणि त्या भिंतीतलं ते खूप मोठं कोरीव कामाच्या पॅनलचं बंद लाकडी दार. दाराच्या डाव्या उजव्या बाजूचा भिंतीचा भाग हाताने चाचपताच हाताला बटनांचं पॅनल लागलं. त्यातलं एक बटन तिने आदमासाने दाबलं. खोलीतला मधला दिवा लागला. तिचा श्वास जेव्हा खूप जोरजोराने बाहेर आला तेव्हा तिला जाणवलं की गेले काही सेकंद आपण श्वास आतल्या आत रोखून धरला होता. ती कशाला भ्याली होती? त्या फडतूस अनोळखी माणसाने सांगितलेल्या भाकडकथांनी. शांत शांत कॉशन, तिने मनाला बजावलं. खोलीत किती प्रसन्न मोकळं वाटत होतं. वाटत होतं खोलीभर गोलगोल फिरावं. वाटलं तर स्वतःशीच एखादं गाणं गुणगुणावं. या दिव्यांची सुद्धा जरुरी नाही या खोलीत. इतर कशा कशाची सुद्धा जरुरी नाही. सामानाची नाही, प्रकाशाची नाही, माणसाच्या सहवासाची नाही. दिवा मालवण्यासाठी तिचा हात बटनापर्यंत गेला सुद्धा, पण हाताकडे लक्ष नसल्याने कोपरावर भिंतीची जाड कट जोरात आपटली. कोपरापाशी एक नाजूक नस असते. तिथे जरा जरी वेदना झाली की कोपरापासून बोटापर्यंतचा सर्व हात क्षणभर बधीर होतो. वेदनेची शिणीक शरीरभर पसरते. अरुणा एकदम भानावर आली. आपण काय करायच्या बेतात होतो? दिवा मालवायला निघालो होतो. दिवा मालवायला? 2 पावलं झटदिशी तिने मागे टाकून ती खोली बाहेर आली. मग प्रतिक्रिया आली. मानेपाशी कपाळावर घाम आला. तिथेच दाराच्या फ्रेमचा आधार घेऊन ती उभी राहिली.
खरोखर गेल्या 5-10 सेकंदात काय झालं होतं? कोपऱ्याला दणका बसून ती एक प्रकारच्या शॉकने सावरली गेली नसती तर काय झालं असतं? खोलीत एक जहरी आकर्षण होतं. डोळ्यांना आकर्षण नव्हतं. उलट तिथे अंधार हवा होता. तिथं दिवा मालवायलाच निघाली होती. त्या अंधारलेल्या खोलीत ती गोलगोल फिरत राहिली असती आणि स्वतःशीच काहीतरी गुणगुणत भिरभिरत असली असती. आणि अशाच अवस्थेत कोणी डोकावलं असतं तर त्याला काय दिसलं असतं? सुनीलच्या स्वप्नातली ती फेअर लेडी. आणि या क्षणी तिला श्रीधरच्या मनाची अवस्था काय होत असावी याची पुरी कल्पना आली. आत्ताचा अनुभव तिला शब्दात मांडता येईल का? कोणाला कळेल का? आणि कोणाचा विश्वास बसेल का? ती वळली आणि सावकाश सावकाश खाली निघाली. जिन्याच्या पायथ्याशीच मावशी उभ्या होत्या. मावशी शरीराने चांगल्या आडव्या होत्या, उंचीला मध्यमच होत्या, वर्णाने बऱ्याच सावळ्या होत्या आणि आता वरून पाहिल्यामुळे चांगल्याच बसक्या दिसत होत्या. वर पाहत मावशी म्हणाल्या, कोण? अरू का? हो, वर गेली होतीस की काय? त्यांच्या आवाजात जराशी काळजी असल्याचा तिला भास झाला. नुसतं दार उघडून पाहिलं, आत गेले नाही. आता हे खोटं स्पष्टीकरण अरुणाला का द्यावंसं वाटलं? छान, चल जेवायची पानं घेतली आहेत, मावशी म्हणाल्या. जेवताना अरुणाचं खाण्याकडे अर्धवटच लक्ष होतं. आजच्या दिवसात जरा वेगळ्याच घटना घडल्या होत्या. पहिली त्या श्रीधरची भेट, त्याची ती चमत्कारिक हकीकत आणि त्याच्या पाठोपाठ वरच्या मजल्यावर आलेला जरासा अस्वस्थ करणारा तो अनुभव. अर्थात हे शक्य होतं की ऐकलेल्या हकीकतीचा मनावर परिणाम होऊन काही भास झाले असावेत. बाबा, ती मध्येच म्हणाली, वरच्या तिसऱ्या मजल्यावरच्या खोलीतलं ते बंद दार उघडलं का हो? आपण पहिल्या दिवशी पाहिलं तेव्हा म्हणाला होतात की उघडून बघायला हवं. खरं माझ्या लक्षातच राहिलं नाही, बाबा म्हणाले. बाकीची इतकी कामं चालली आहेत आणि खरं तर आपल्याला त्याच्याशी काय करायचं आहे? मूळ मालकाचं काहीतरी सामान असेल आत, नाहीतरी 4-6 महिन्यांच्या वर आपण इथे थोडीच राहणार आहोत. किती वेगळी वाटते नाही ती रूम? काही सामान नाही, चित्र नाहीत, सतरंज सुद्धा नाही, अरुणा म्हणाली. आई, बाबा, मावशी यांच्यापैकी कोणाला वरच्या त्या खोलीत वेगळं काही जाणवलं का ते जाणून घेण्याचा तिचा प्रयत्न चालला होता. पण मंडळींना एकूणच स्वारस्य कमी होतं. इथे तळमजल्यावर 4 खोल्या आहेत, दुसऱ्या मजल्यावर आणखीन 4 खोल्या आहेत, आई म्हणाली. आणि आपण माणसं 4. त्या खोलीत जायची सुद्धा वेळ यायची नाही. सर्वसाधारणपणे गप्प न बसणारे मावशी बोलत का नाहीत हे पाहण्यासाठी अरुणा एकदम त्यांच्याकडे वळाली. त्या जराशा चमत्कारिक नजरेने वर पाहत होत्या. मी गेले होते 3-4दा, त्या म्हणाल्या. तशी साफई केली आहे. खरं तर मला तीच खोली वापरायला आवडली असती, पण दिवसभरातून 100 वेळा या 2 जिन्यांच्या खेपा त्या माझ्याच्याने कसल्या व्हायच्या.
टीव्ही 10पर्यंत चालू होता. मग सगळे आपापल्या खोल्यांत झोपण्यासाठी गेले. मावशीनी तळमजल्यावरील एक खोली स्वतःसाठी घेतली होती. मागचं सगळं आवरून ते त्यांच्या खोलीत जातील. अरुणा तिच्या खोलीत आली होती. आपल्या मनाची उत्तेजित अवस्था तिला जाणवत होती. श्रीधरच्या भेटीचा विचार पुन्हा पुन्हा मनात येत होता. इथे काहीतरी विलक्षण आहे इथपर्यंत ती मानायला तयार झाली होती. अंधारात पाय कशाला तरी अडखळावा किंवा आवरणाखाली काहीतरी झाकून ठेवावं, तसं काहीतरी आहे एवढी खात्री, पण ते काय आहे हे अज्ञात असणं. बाबा म्हणाले होते, मावशीने तर वरच्या मजल्यावरचा ताबाच घेतला आहे. त्या म्हणत होत्या वर झोपायला आवडेल, पण या वर खाली खेपा माझ्याच्याने व्हायच्या नाहीत. आता मनात एक नवा विचार आला. मघाशी तिला त्या वरच्या खोलीत जाणवलं होतं तसं काही मावशींनाही जाणवलं होतं का? तिचं मन एकदम सावध झालं. तसं असेल तर? आणि ती इतकी सावध होती म्हणूनच तिला बाहेरच्या त्या हालचालींचा आवाज ऐकू आला. मधल्या हॉलच्या फरशीवरून अनवाणी पावलं चालत होती. अगदी संपूर्ण शांतता होती आणि ती अतिशय सावध होती, म्हणूनच तो आवाज तिच्यापर्यंत पोहोचला. ती अगदी अलगद उठली आणि दारापाशी आली. नशीब, दार नुसतंच लोटलेलं होतं. तिने दार किलकिल करून बाहेर पाहिलं. मावशी तिसऱ्या मजल्याकडे जाणाऱ्या जिन्याकडे चालल्या होत्या. एक एक पाऊल जपून टाकत होत्या. अजिबात आवाज होणार नाही याची काळजी घेत होत्या. चौकटीपाशी वळून त्या तिसऱ्या जिन्याकडे जाणाऱ्या जिन्यात दिसेनाशा झाल्या. हे संपूर्ण अनपेक्षित होतं. अंधारात चोल पावलांनी तिसऱ्या मजल्याकडे जाणाऱ्या मावशी. सर्व घटनांना एक वेगळंच परिमाण लाभलं होतं. ती गप्प निष्क्रिय कशी राहणार? श्रीधरच्या सांगण्यात खरोखरच काही तथ्यांश असेल तर कदाचित इथे तिच्या आणि तिच्या आईवडिलांच्या सुरक्षिततेचाही प्रश्न होता. काहीतरी कृती आवश्यकच होती आणि तीही तात्काळ आईवडिलांना जाग करण्यात वेळ न दडवता आणि प्रश्नोत्तर शंका निरसन यांची वादावादी न करता स्वतःच करायला हवी होती. मावशी कशाला वर गेल्या आहेत हे पाहायला हवं होतं आणि त्या जशा चोर पावलांवर वावरत होत्या तसंच तिलाही वावरावं लागणार होतं. तिने एक काळी शाल अंगावरून पांघरून घेतली आणि तीही खोली बाहेर पडली. मावशींच्याच वाटेने तिसऱ्या मजल्याकडे जाणाऱ्या जिन्याकडे. जिन्याच्या वळणापाशीच थांबून तिने कानोसा घेतला. हालचालींचा काहीही आवाज आला नाही. मावशी वर गेल्या होत्या का? का त्यांनाही तिच्या पावलांचा आवाज जाणवला होता? का दाराच्या वळणाआडच त्या उभ्या होत्या तिच्या येण्याची वाट पाहत? ती स्वतःला किती घाबरून सोडत होती. हे आपलं साधं घर, साधी माणसं. तिच्या मनाने दुसऱ्या क्षणी तिला स्वतःलाच खोडून काढलं. ती साधी माणसं असतील, पण हे घर साधं नव्हतं. तिला वाटलं हे मंथन कधी थांबायचंच नाही. धीर करून तिने चौकटीच्या आत वाकून पाहिलं. आत अंधार होता. वरच्या चौकोनातला दिवा लागलेला होता.
वरचं दार उघडं नव्हतं. मावशी वरच्या मजल्यावर गेल्या असतील तर त्यांनी आपल्या मागे दार लावून घेतलं असलं पाहिजे, आणि अगदी घट्ट, कारण आतून प्रकाशाची तिरीपही दिसत नव्हती. किंवा त्यांनी वरचा दिवा लावलाच नसेल तर? मग त्या काय वर अंधारातच होत्या? त्यात काय अशक्य होतं? तिला नव्हता का मगाशी मोह झाला खोलीतला दिवा मालवून टाकावा? आता अर्थात वर जाऊन पाहायलाच हवं होतं. त्याखेरीज तिच्या मनाला क्षणभराचीही शांतता मिळाली नसती. पावलांचा अजिबात आवाज न करता ती जिन्याच्या दिशेने एक एक पायरी चढून वर गेली. खाली फरशीचा चौकोन लागताच तिने हात सावकाश पुढे केला. हातांना दार लागलं. बंद दार. वर चढतानाच धैर्याला गळती लागली होती. उरलं सुरलं धैर्य त्या अंधारलेल्या चौकोनात गळून गेलं. दार उघडून खोलीत पाहण्याचं तिला धैर्यच होईना. श्रीधर काय म्हणाले होते? जपून राहा, काय होत आहे ते पहा, काही बदल दिसतो का ते पहा, पण जपून राहा. ती वास्तू चांगली नाही. तिथल्या अनैसर्गिकपणाच्या काही अस्पष्ट अशा एक दोन खुणा तिलाही दिसल्या होत्या. या क्षणी परत जाण्यातच शहाणपणा होता.